की आनंदराज आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू जरी असले तरी आता त्यांची विचारसरणी आणि वागणूक ही R S S B J पीच्या समर्थनात झालेली आहे. त्यामुळे आनंदराज आंबेडकर व रिपब्लिकन सेनेला यापुढे आमचा विरोध राहणार.
श्रद्धेय साहेबांनी वंचितच्या टुकार लोकांवर जरा आवर घालावा. जर का वंचितच्या कार्यकर्त्यांनी आपलं थोबाड बंद नाही ठेवलं तर भीमराज सेनेचे कार्यकर्ते त्यांचं थोबाड फोडण्याचं काम करतील. आमच्यासाठी घराण्यातील प्रत्येक सदस्य हा सन्माननीय आहे, परंतु घराच्या व्यतिरिक्त जे गल्ली बोळातले टुकार पोरं आहेत त्यांनी आपली भाषा संयमित ठेवावी, अन्यथा रिपब्लिकन सेना नंतरच भीमराज सेना आधी जाऊन त्याला त्याचं सबक शिकवलं जाईल. आनंदराज आंबेडकरांनी पैसे घेतले, त्यांना फक्त शेवटचं सांगतो, इंदू मिलचं आंदोलन जे झालं ते आंदोलन दडपण्यासाठी आणि मॅनेज करण्यासाठी आनंदराज आंबेडकर साहेबांना चैत इंदू मिलच्या पैकी चार एकर जागा देण्याची ऑफर आली होती, परंतु त्या ऑफरला लात मारून समाजासाठी तो माणूस झटत राहिला आणि अशा माणसाला तुम्ही बोलताय. पद्धतीने बाळासाहेब सुजाता आंबेडकरांना प्रोजेक्ट करताय, प्रत्येक ठिकाणी त्यांना संधी दिली जाते. जर ही संधी आनंदराज आंबेडकर साहेबांना भेटली असती तर आज ही वेळ आनंदराज आंबेडकर साहेबांवर आली नसती. ज्यांनी पक्षासाठी जीवाचं रान केलं, ज्यांनी केसेस घेतल्या, ज्यांच्या मुलाबाळाचे लग्न होत नाही कारण ज्याकडे घर नाही, घरावर तुळशीपत्र ठेवून कार्यकर्त्यांनी काम केलं, जर ते कार्यकर्ते सक्षम नसतील तर मग ही आंबेडकरवाद वाढणार कसा?
तुम्ही आता बोलता बोलता म्हणाले की गेल्या चाळीस वर्षापासून बौद्ध समाज हा Balasaheb ambedkar यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलेला आहे. असं असताना देखील मग तुम्ही स्वतःची राजकीय संघटना का स्थापन केली आणि स्थापन केली तर केली, अजितदादा यांच्या दावणीला का बांधली?
आम्ही कुणाच्याही दावणीला बांधल्या गेलेलो नाही आहोत. आम्ही बघितलं ह्या महाराष्ट्रामध्ये vanchit bahujan aghadi नावाचा आपल्या समाजाचा एक पक्ष आहे आणि आम्ही देखील त्यांना मत करत होतो आतापर्यंत, परंतु मागच्या इलेक्शनमध्ये आमची भ्रमनिरास झाला. आम्ही पाहतो वंचित बहुजन आघाडी वाढवण्यासाठी झोपडपट्टीतली माणसं असतील, कामगार नाक्यावर काम करणारे माणसं असतील, गाव खेड्यातली माणसं असतील, ज्या माणसांना म्हणजे राजकारणाचा गंधही नाही, ते लोक देखील मोठ्या हिमतीने राजकारणामध्ये राज बाळासाहेबांचं काम करत होती आणि बाळासाहेबांना जर कोणी उलट उत्तर दिलं तर त्याला ते सरळ देखील करत होती. अशा प्रकारचा एक कार्यकर्त्यांचा भला मोठा संच हा वंचित बहुजन आघाडी आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांकडे होता. परंतु खेदाने सांगावं लागतं, ज्यावेळेस इलेक्शन येतं, ज्यावेळेस त्यांना एखादा उमेदवार लागतो, मग त्यावेळेस गोपीचंद पडळकर आठवतो, तो वसंत मोरे आठवतो, त्यानंतर आणखी तो आपला एक म्हणजे अशा प्रकारचे जे उमेदवार असतात. आणि ते एक म्हणजे गोष्ट विचार करण्यासारखे, हे जेही येतात इलेक्शन इथं लढतात आणि लढल्यानंतर बी जे पीमध्ये जातात.
हो, हा बरोबर, हा प्रश्न
म्हणजे अशा प्रकारचं हे सारा कारभार पाहिल्यानंतर मनाला असं वाटतं की वंचित बहुजन आघाडीला चालवण्याचं काम नक्कीच अदृश्य शक्ती करत आहे. मग आणि रिझल्ट नाही. एवढ्या वर्षापासून एक रा एक अकोला जिल्हा सोडून जर आपण पुढे जात नसाल तर मग याचा देखील विचार झाला पाहिजे. मग हे आपण आम्ही देखील प्रयत्न करत होतो की वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी सक्षम होईल, आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतो, भले त्यांच्या पक्षात नव्हतो परंतु आमचं मत हे वंचित बहुजन आघाडीला जायचं. मग शेवटी निराशापोटी समाजामध्ये बघितलं की आंबेडकरी समाजाचे तरुण आपल्या विचारधारेसाठी भांडायला तयार आहेत, झगडायला तयार आहेत तयार आहेत. आजच्या घडीला या देशामध्ये जी मनुवादी व्यवस्था आहे ती एवढी प्रखर मजबूत झालेली आहे, त्याला रोखण्याचं जर कोणामध्ये हिंमत असेल तर ते आंबेडकरवादामध्ये आहे. परंतु आंबेडकरवाद मानणारे जे पक्ष आहेत ते कमकुवत झालेले आहेत आणि ते कमकुवत झालेला पक्ष पाहून म्हणून मी विचार केला की आता स्वतः रणांगणात उतरलं पाहिजे, कारण बाहेर उभं राहून आपण याला बोट दाखवू शकत नाही की याने काय केलं, मग त्याने काय केलं नाही म्हणून मी गप बसणार नाही. त्यांच्या ज्याने झालं नाही झालं आता मी त्यासाठी रस्त्यात उतरलेलो आहे आणि मी आता माझ्या परीने आणि साम दाम दंडभेद वापरून राजकारण करत असताना रा परिस्थितीनुसार राजकारण केलं पाहिजे आणि त्यानुसार आता आम्ही आमच्या जो निर्णय घेतलेला निर्णयावर ठाम राहून, आणि माझ्यासाठी खूप म्हणजे सुदैवाची गोष्ट आहे की जी गो जी गोष्ट मला वाटत होती त्याच गो तीच गोष्ट आज आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांना वाटली आणि त्यांनी मोठ्या धाडसीने हा निर्णय घेतला आणि ते वंचितमधून बाहेर, म्हणजे वंचितमध्ये नव्हतेच ते, परंतु त्यांनी एक असा धाडसी निर्णय घेतला. त्या निर्णयानुसार मला वाटतं भविष्यामध्ये आनंदराज आंबेडकर साहेब हे महाराष्ट्राचे मंत्री होतील आणि मंत्री झाल्यानंतर ह्या महाराष्ट्रामधील तमाम भीमसैनिक आनंदराज आंबेडकर साहेबांच्या पाठीमागे असेल आणि आनंदराज आंबेडकर साहेब आणि साहिल आंबेडकर आणि अमन आंबेडकर हे पुढील भविष्यात ह्या महाराष्ट्राचे आंबेडकरी नेतृत्व म्हणून उदयास येतील असं मला पूर्ण खात्री आहे.
नाही. पुन्हा तुम्ही आनंदराज आंबेडकर आणि त्यांच्या मुलांची नावं घेतली, म्हणजे तुम्ही एक प्रकारे घराणेशाहीला सपोर्ट करताय असंच दिसतंय ना. मग तुम्ही घराणेशाहीला सपोर्ट करताय, मग Balasaheb ambedkar आणि सुजात दादांना का सपोर्ट करत नाही?
घराणेशाहीला आम्ही कधी विरोधच करत नव्हतो. आम्ही घराणेशाहीला घराणेशाहीतील व्यक्तीला संधी भेटली पाहिजे. त्या संधीचं सोनं का कसं करायचं त्या घराण्यातील त्या व्यक्तीवर अवलंबून असतं. घराणेशाही म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एवढे उपकार आपल्यावर आहेत आणि जर त्यां ते उपकाराची जाण ठेवायची असेल तर प्रथम संधी घराण्याला भेटली पाहिजे. परंतु घराण्यातील प्रत्येक सदस्य हा त्या घराण्याचा सदस्य आहे. म्हणजे घरामध्ये जर चार तीन भाऊ असतील तर जेवढी आपण रिस्पेक्ट मोठ्या भावाची करतो तेवढी मधल्या भावाची आणि तेवढी छोट्या भावाची करतो. मोठ्या भावासाठी आनंदराज आंबेडकर गेल्या चाळीस वर्षापासून त्यांच्या पाठी आहेत. आज ज्या पद्धतीने आपण पाहिलं असेल, सुजात दादांना जेवढं प्रोजेक्ट वंचित बहुजन आघाडीने केलं तेवढं जर आनंदराज आंबेडकर साहेबांना केलं असतं तर आजही वेळ आली नसती.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की Balasaheb ambedkar यांनी जाणून बुजून आनंदराज आंबेडकर साहेबांना बॅकफुटला नेलं किंवा बॅक करत गेलेत?
हां, त्यांच्या त्या राजकीय वाटचाल बघितलं तर हेच वाटतं, कारण त्यांना उमेदवारी मागच्या अमरावतीच्या इलेक्शनमध्ये उमर उमेदवारी मिळण्यासाठी देखील खूप संघर्ष करावा लागला आणि ब्रँड आहे आंबेडकर आडनाव. जर आनंदराज आंबेडकरांनी हा निर्णय आता घेतला आहे, ह्या निर्णय जर त्यांनी खासदारकीला घेतला असता तर तो त्यांचा स्वार्थी निर्णय असा आपण समजलो असतो. पण त्यांनी जो निर्णय घेतला ह्या इलेक्शनला महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेचा, त्यांचा उद्देश स्पष्ट आहे की तळागाळातील कार्यकर्ते सक्षम झाले पाहिजे. त्यांच्यावर नाना प्रकारचे आरोप करतात की तुम्ही पैसे घेतले म्हणून.
हो, आर्थिक व्यवहार असे म्हणून पत्रकच काढले.
अहो, आनंदराज आंबेडकर साहेबांच्या हातामध्ये बौद्धजन पंचायत आहे, करोडो रुपयाची वाटचाल त्यांच्या हातून होते. चार करोडचं मोठं आंबेडकर स्मारक त्यांनी बांधलेलं आहे. आणि वेळोवेळी आणि आनंदराज आंबेडकर साहेब हे पैशाच्या पाठी जाणारे नाही आहेत. हे खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांचे वैचारिक आणि रक्ताचे वारसदार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी चळवळीची क्रांती होईल आणि पुढे भविष्यात साहिल आंबेडकर हे देखील महाराष्ट्राचा एक युवा तरुण तडफदार नेतृत्व म्हणून उदयास येईल. आम्ही जर अशा प्रकारे सगळ्या गोष्टी घडल्या तर आम्ही आमची संघटना देखील बरखास्त करून त्यांच्यासोबत जाऊ, परंतु एक सहा महिन्या सात महिन्याचा एका इलेक्शनचा आम्ही वाट बघू आणि पुढे मग आम्ही आमचा निर्णय घेऊ.
नाही, तुम्ही अमरावतीच्या संदर्भात जे बोलताय ते योग्यच असेल, कारण की जर दोन हजार एकोणीसची अमरावती लोकसभा जर बघितली तर वंचितला साधारणपणे पासष्ट हजार मतं पडले आणि तेच आता दोन हजार चोवीसमध्ये जर आनंदराज आंबेडकर साहेबांना जर बघितलं तर साधारणपणे अठरा हजार मतं पडलेत. म्हणजे किती मोठा डिफरन्स आलाय. म्हणजे याचा अर्थ असा आहे की वंचितने आनंदराज आंबेडकर साहेबांचं काम केलं नाही आणि त्याचा फटका त्या ठिकाणी बसला. म्हणजे सुरुवातीला असं मी ऐकलंय की त्यांच्या एका कुणाला प्रवक्त्याने देखील त्यांना विरोध केला होता म्हणून, बरोबर आहे का? आता सध्याच्या घडीला जर तुम्ही बघितलं तर महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, बरोबर आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या आणि ग्रामपंचायतीच्या देखील निवडणुका लागणार आहेत. आनंदराज आंबेडकर साहेबांनी सांगितलं की आम्ही कोणतीही अट न ठेवता शिवसेनेसोबत युती केलेली आहे. परंतु त्याच शिवसेनेचा जर तुम्ही इतिहास पाहिला तर आपल्याला असं दिसतंय की घरात नाही पीठ आणि कशाला हवे विद्यापीठ. त्याच्यानंतर तुम्हाला रमाबाई आंबेडकरचं हत्याकांड देखील माहिती असेल. त्याच्यानंतर तुम्हाला दोन हजार नऊमध्ये खैरलांजी असेल, त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसचं तुमचं भीमा कोरेगाव असेल आणि आदल्या आधीमध्ये कितीतरी घटना घडलेल्या आहेत. रिडल्स इन हिंदुझम हे जे बाबासाहेबांचं जे पुस्तक आहे याला सगळ्यात प्रथम जर कोणी विरोध केलेला असेल तर तो बाळासाहेब ठाकरे यांनीच केलेला आहे. मग अशा पक्षाशी आनंदराज आंबेडकर साहेबांनी युती करावी आणि तुमच्यासारखी संघटना त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहावी हे काही पटत नाही.
यावर आमचं असं म्हणणं आहे, आपण ज्या ज्या गोष्टी सांगितल्या अतिशय सत्य त्या गोष्टी आहेत, परंतु समाजातील विद्वान आणि आंबेडकरी घराण्याचे वारसदार यांनी जेव्हा शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती केली त्यावेळेस त्यांनी कोणी हा प्रश्न विचारला नाही. राजकारणामध्ये वेळेनुसार आणि परिस्थितीनुसार राजकीय निर्णय घ्यावे लागतात. आजच्या घडीला ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सेल्यूट करतात, त्यांची विचारधारा मान्य करतात, संविधान मान्य करतात. आज त्यांच्या डोक्यामध्ये उजेड पडलेला आहे, म्हणजे आज त्यांना मान्य केलेलं आहे की त्यांच्या त्या चुका होत्या. त्यामुळे जर एखादा आपले मागील चुका मान्य करून आणि आंबेडकरवाद स्वीकारत असेल तर अशा लोकांसोबत युती न युती करायला काय हरकत नाही आहे.
नाही, असं पण ब बघितलं जाईल की आतापर्यंत महाराष्ट्राचा कुठलाही मुख्यमंत्री रा राजगृहावरती गेलेला नाही. एकनाथ शिंदे साहेब हे पहिले असे मुख्यमंत्री की ते राजगृहावरती गेले. त्याच्याचबरोबर ठाकरे परिवार संपूर्ण असेल यांनी कधीही चैत्यभूमीला अभिवादन केलेलं नाही.
बरोबर.
उद्धव ठाकरे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्या प्रोटोकॉलनुसार ते त्या ठिकाणी गेले असतील, परंतु त्याच्यानंतर काय, राज ठाकरे आता पण जात नाहीत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधान लिहिलं, जे मराठी आहेत, त्यांना देखील आज ही लोकं नावं काय म्हणतो आपण स्वीकारताना आपल्याला दिसत नाहीत, बरोबर आहे. महत्त्वाचा प्रश्न असा आहे की शिंदेसोबत तुम्ही युती करा किंवा अजितदादांसोबत करा किंवा बी जे पीसोबत करा, हे सगळेजण सत्ताधारीच आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आनंदराज आंबेडकर साहेब हे भारतीय जनता पार्टी आणि आर एस एसच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. कारण की सोशल मीडियावरती काही व्हिडिओ फिरत आहेत, या व्हिडिओमध्ये पूर्वीचे जर तुम्ही बघितले तर बाबा संविधान खतरे में असं ते म्हणतायत आणि आता म्हणतायत की संविधान खतरे में नाही आहे, याच्यावर तुम्ही बोला.
नाही नाही, संविधान कधीच खतऱ्यात नव्हतं. आणि आपण जे यांचा उल्लेख केला एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे शिवसेनेचे विचारधारा बाळासाहेब आंब बाळासाहेब ठाकरे यांच्या यांना प्रेरित होऊन त्या पक्षामध्ये ते काम करत होते, परंतु ते एक सामान्य घरातून काम करणारा कार्यकर्ता आहे. आणि मला खुशी आहे की शिवसेना ज्या महामानवांचा अनादर ज्या बाल ठाकरेंनी केला ती शिवसेना त्यांनी तोडली, याच्यासाठी आम्हाला गर्व आहे. आणि आज त्या शिवसेनेला देखील गटातटामध्ये राहावं लागतं. एकपरे आमचंच काम एकनाथ शिंदेनी केलेलं आहे आणि एकनाथ शिंदे त्यांच्या ज्या चुका मान्य करून या ठिकाणी बाबासाहेबांना स्वीकारून इथं आलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या बाबतीत आमचा एवढा काय रोष नाही आहे. आणि राहिला आपल्या बी जे पीच्या आणि आर एस एसच्या मांडीला मांडी लावून बसणं, तर आ कोणीच कुणाच्या आर एस एसच्या कॅम्पमध्ये जाऊन त्या टोपी आणि ते परेड करत नाही आहे. लोकशाही आहे, अनेक विचारांचे, अनेक धर्माचे, अनेक वैचारिक मतभेद असलेले लोक एकत्र येऊन महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी सरकार बनवलं जातं. हे सरकार काय कुठल्या एका विचारधारेचं नसतं. म्हणजे हे सरकार आलं म्हणजे आपल्या योजना बंद होतील, किंवा मग तुम्हाला जय श्रीराम बोलून त्या मंत्रालयात जावं लागेल, किंवा मग तुम्हाला ते भगवेच कपडे घालावे लागतील, मग घरावरचे झेंडेच काढून टाका तुम्ही, आंबेडकरवाद स्वीकारच नका, तुम्ही संविधान संविधानानुसार वागूच नका. कुठल्याही विचारधारेचं सरकार जरी असलं तरी भारतीय संविधानाला प्रमाण मानूनच काम करावं लागतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार मानूनच काम करावे लागतात. आणि कोणाच्या मांडीला मांडी लावून बसणं हे काही म्हणजे हे असं आनंदराज आंबेडकर कधी करणारी नाहीत. आणि जर कधी बसले तर ते एक वैच एका कुठल्या तरी विषयावर बसतील, परंतु त्याच्यामध्ये कुठलाही जातीवाद नसेल. आंबेडकर वाद वाढवण्यासाठी जर मग त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलं तरी काय हरकत नाही आहे, जर ते आमचा आंबेडकरवाद स्वीकारत असतील. आणि आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर पण बोललेले आहेत की जर का आर एस एसच्या भागवतने मनुस्मृती जाळली तर मला त्यांच्यासोबत जाण्यास काही अडचण नाही. आमचंही तेच म्हणणं आहे, जर बी जे पीने आंबेडकरवाद स्वीकारला आणि मनुस्मृती जाळली तर आम्ही मग हातात हात घालून मिळून काम करू.
बरोबर आहे तुम्ही, कारण की गेल्या काही दिवसापूर्वी Balasaheb ambedkar यांनी स्वतः हे वक्तव्य केलं होतं. त्याचबरोबर असं देखील ते म्हणाले होते की आम्ही स्वतः राजे काय आम्ही आमचे स्वतःच्या मालक आहोत, आम्ही पाहिजे त्यांच्याशी युती करू शकतो, आम्हाला रोखणारा कोण आहे. आता सरते शेवटी हे सांगतो की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भीमराव आंबेडकर साहेब हे देखील नातू आहेत, आनंदराज आंबेडकर आणि बाळासाहेब. परंतु शिवसेना आणि रिपब्लिकन सेना यांची युती झाल्याच्यानंतर ज्या पद्धतीने आनंदराज आंबेडकर साहेब यांच्यावरती टीका करण्यात येते त्याच्यावरती शेवटचं जाताना सांगून जावा.
आता टीका करणाऱ्याला तर आपण रोखू शकत नाही, कारण त्याचे संस्कार तसे असतात. जो स्वतःला आंबेडकरवादी समजतो आणि जो आंबेडकरवाद मानतो त्याला एवढं समजलं पाहिजे की प्रत्येक राजकीय पक्षाला आपला राजकीय निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. ज्या आनंदराज आंबेडकर साहेबांनी स्वतःचा राजकीय पक्ष असताना देखील गेल्या चाळीस चाळीस तीस तीस चाळीस वर्षामध्ये सातत्यानं बाळासाहेबाच्या पाठीशी खंबीर उभे राहिले, परंतु आपण पाहिलं असेल की एखाद्या तिकिटासाठी देखील आनंदराज आंबेडकर साहेबांना वाट पाहावी लागते. आमची तर अशी इच्छा होती की ज्यावेळेस वंचित बहुजन आघाडीची लिस्ट येते तर पहिलं नाव आनंदराज आंबेडकर साहेबांचं असलं पाहिजे.
बरोबर.
आज ज्या पद्धतीने बाळासाहेब सुजात आंबेडकरांना प्रोजेक्ट करताय, प्रत्येक ठिकाणी त्यांना संधी दिली जाते, जर ही संधी आनंदराज आंबेडकर साहेबांना भेटली असती तर आज ही वेळ आनंदराज आंबेडकर साहेबांवर आली नसती. त्यांनी पाहिलं माझ्यासारख्या जो मी घरातला यांचा छोटा बंधू आहे, जर मलाच न्याय भेटत नसेल तर मग सामान्य कार्यकर्त्यांचं काय? मग त्यांनी सामान्य कार्यकर्त्यांच्यासाठी त्यांनी विचार केला. गेल्या अनेक वर्षापासून जे लोक माझ्यासोबत फिरतायत, आजही त्यांच्या घरची परिस्थिती काय, ज्यांनी पक्षासाठी जीवाचं रान केलं, ज्यांनी केसेस घेतल्या, ज्यांच्या मुलाबाळाचे लग्न होत नाही कारण ज्याकडे घर नाही, घरावर तुळशीपत्र ठेवून कार्यकर्त्यांनी काम केलं, जर ते कार्यकर्ते सक्षम नसतील तर मग ही आंबेडकरवाद वाढणार कसा? त्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते मजबूत होणार नाही तोपर्यंत आंबेडकरवाद वाढवता येणार नाही. त्यांनी जी युती केलेली आहे ते आनंदराज आंबेडकर आमदार बनले पाहिजे किंवा खासदार बनले पाहिजे यासाठी नाही केलेली आहे. त्यांनी युती केलेली आहे मिलिंदनगर, भीमनगर, आंबेडकर नगर, ज्या वस्त्यांमध्ये आंबेडकरवाद जिवंत ठेवणारा कार्यकर्ता हा कसा नगरसेवक बनेल, हा कसा सत्तेमध्ये जाईल, आणि हा एकदा सत्तेमध्ये गेल्यानंतर हा सक्षम झाल्यानंतर मग समाजाकडे कोण वाकडी नजर बघून वाकड्या नजरेनं बघणार नाही, तसा कार्यकर्ता मजबूत करण्यासाठी आनंदराज साहेब शिवसेनेसोबत गेलेले आहे. आणि ते जे गेले त्याच्याबद्दल आम्हाला कुठलाही आक्षेप नाही आहे, कारण आमचं देखील तेच म्हणणं होतं आणि त्यासाठीच आम्ही आमचा पक्ष स्थापन केला होता. आम्ही आनंदराज साहेबांच्या या निर्णयाचं पूर्ण समर्थन करतो आणि आनंदराज साहेबांच्या पाठीमागं ज्या ज्या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचा उमेदवार असेल, भीमराज सेना त्याचं सशर्त बिनशर्त काम करेल. भले त्या ठिकाणी मग अजितदादाचा उमेदवार असला तर मी अजितदादाचं काम करणार नाही, आनंदराज साहेबांचं काम करेल.
गेल्या काही दिवसापूर्वी एक शेवटचा प्रश्न करतो, तो आता माझ्या लक्षामध्ये आला. परभणीमध्ये जी संविधानाची विटंबना झाली होती त्याच्यानंतर जो लॉंग मार्च निघाला त्याच्यामध्ये तुम्ही पण होते, बरोबर? आणि त्याच्यामध्ये जे वाकोडे दादा यांचं जे निधन झालं आहे, हे वाकोडे दादा रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष होते, बरोबर? त्यांच्या संदर्भामध्ये पण काही असं आय ऐकण्यात आलं की काय टीका टिप्पणी झाली म्हणून त्या लॉंग मार्चच्या संदर्भामध्ये पण?
टीका टिप्पणी झालीच ना आदरणीय सुजात आंबेडकर साहेबांनी.
अहो, ते जे आंदोलन झालं त्या आमच्या म्हाताऱ्या आ आजी चालता चालता त्यांच्या पायाला फोड यायचे, पायातून रक्त यायचे, परंतु लाँग मार्चसाठी जात होते न्याय भेटण्यासाठी. माझ्या सूर्यवंशी भावाला न्याय भेटला पाहिजे. आशिष वाकोडे असेल, इतर जे काही सहकारी ज्यांनी मार खाल्ला पोलिसांचा, तेथील भीमसैनिकांना जबर मारहाण करण्यात आली, त्याचा न्याय मिळवण्यासाठी लाँग मार्च परभणी ते मुंबई काढण्यात आला. परंतु त्या लाँग मार्चला ज्या पद्धतीनं रोखण्यात आलं आणि ते रोखण्याचं काम पण दुर्दैवानं सांगावं लागतं की अशा लोकांनी केलं की ज्यांच्यावर समाज आशेने बघत होता की यांच्या हे समाजासाठी काहीतरी करतील, परंतु त्या लाँग मार्चला चिरडण्याचं पद्धतशीर काम झालं. अहो, लाँग मार्च निघालं मुंबईच्या दिशेने आणि परभणीमध्ये जाऊन तुम्ही सभा घेता. एखादा सर त्या लाँग मार्चला मुंबईमध्ये आल्यानंतर आम्ही हजारो भीमसैनिक त्यांच्यासोबत जाणार होतो. औरंगाबादला मी स्वतः तिथं गेलो होतो, लोकांची तळमळ पाहत होतो आणि त्या तळमळीला जर कोणी नाव देत असेल की हा मॅनेज मोर्चा होता तर तो बेअक्कल आणि दिवाळखोर माणूस आहे. अशा प्रकारे त्या त्या माता भगिनीचा तो त्याग नाही बघत तुम्ही. त्या आमच्या आजी रस्त्याने फिरत चालल्या त्या लाँग मार्च ते दिसत नाही आहे. अशा लोकांच्या हातात नेतृत्व नाही गेलं पाहिजे, म्हणून सक्षम नेतृत्व आनंदराज आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून येत आहे, त्याला सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे.
नाही, आतापर्यंत बघितलं ना तुम्ही आंबेडकरी चळवळीमध्ये तर रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्तेच ॲग्रेसिव्ह राहिलेले आहेत आणि रिपब्लिकन सेनेच्याच कार्यकर्त्यांनी कशाची तमा न बघता केसेस तर लांबच राहिल्या, त्यांनी पुढे जाऊन हे केलेलं आहे आणि नंतर मग ते वंचित बहुजन आघाडीमध्ये सामील झालेले असेल, हा भाग वेगळा. मग याच्यामध्ये भरपूर सारी नावं घेता येतील.
आणि ते ज्यांनी आता हे केलं ना की आनंदराज आंबेडकरांनी पैसे घेतले, त्यांना फक्त शेवटचं सांगतो, इंदू मिलचं आंदोलन जे झालं ते आंदोलन दडपण्यासाठी आणि मॅनेज करण्यासाठी आनंदराज आंबेडकर साहेबांना चैत इंदू मिलच्यापैकी चार एकर जागा देण्याची ऑफर आली होती, परंतु त्या ऑफरला लात मारून समाजासाठी तो माणूस झटत राहिला आणि अशा माणसाला तुम्ही बोलताय. त्यामुळे श्रद्धेय साहेबांनी वंचितच्या टुकार लोकांवर जरा आवर घालावा. जर का वंचितच्या कार्यकर्त्यांनी आपलं थोबाड बंद नाही ठेवलं तर भीमराज सेनेचे कार्यकर्ते त्यांचं थोबाड फोडण्याचं काम करतील. आमच्यासाठी घराण्यातील प्रत्येक सदस्य हा सन्माननीय आहे, परंतु घराच्या व्यतिरिक्त जे गल्ली बोळातले टुकार पोरं आहेत त्यांनी आपली भाषा संयमित ठेवावी, अन्यथा रिपब्लिकन सेना नंतरच भीमराज सेना आधी जाऊन त्याला त्याचं सबक शिकवलं जाईल.
खूप खूप धन्यवाद.
जय.